अकोला शहरात गोरक्षक आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे गोवंश कत्तल प्रकरणाला मोठा आळा बसला आहे. OperationPrahar अंतर्गत छापा टाकून पंचवीस गोवंशांना जीवनदान देण्यात आले असून आरोपी फरार आहेत. अकोला शहरात गोवंश कत्तल रोखण्यासाठी गोरक्षक आणि पोलिसांनी संयुक्तपणे मोठी कारवाई केली आहे. OperationPrahar अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर पोळा चौक परिसरातून दहीहंडा वेस खिडकीपुरा येथे छापा टाकण्यात आला. या कारवाईत गोरक्षकांच्या सहकार्याने मशिदीसमोर मोकळ्या जागेत कत्तलीसाठी बांधून ठेवलेली तब्बल पंचवीस गोवंश जातीची जनावरे अत्यंत दयनीय अवस्थेत आढळून आली. जनावरांना पाणी व चाऱ्यांची कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. पोलिसांनी पंचनामा करून सुमारे सहा लाख पंधरा हजार रुपयांचा गोवंश जप्त केला आहे. आरोपी शेख सद्दाम शेख महबूब आणि मोबीन कुरेशी मोहसिन कुरेशी हे फरार असून त्यांच्या विरोधात विविध कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त गोवंशांना उपचार व संरक्षणासाठी आदर्श गोसेवा केंद्रात हलविण्यात आले असून या संयुक्त कारवाईचे नागरिक आणि गोरक्षकांकडून कौतुक होत आहे.
हे पहा, जुने शहर येथे तीन तारखेला अं, जुने शहर पोलीस स्टेशन आणि एल सी बी यांची संयुक्त जी कारवाई झाली खिडकीपुऱ्यात, तर इथं मला वाटते सव्वीस अं, गोवंश पकडले. हे गोवंश जे अतिरिक्त तिथं कोंबून ठेवले होते, हे कत्तलीसाठी त्यांनी आणले होते. याची माहिती आपल्या गौरक्षकांना मिळाली. यांनी सगळं व्यवस्थित प्रशासनाला सांगून आणि सगळ्यात मोठी मदत ही इथं आपल्याला एल सी बीने केली. सध्या शहरात अवैध कत्तलीसाठी येणारे गोवंश याची वाढ भरपूर झालेली आहे. प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी इकडे लक्ष द्यावे आणि हे जे अवैध कत्तलीसाठी गोवंश शहरात येत आहेत याच्यावर चांगली कडी कारवाई करावी, मजबूत. मला वाटते शासनाने सांगितलेलं आहे की आम्ही एम पी डी जे आणि मोका अंतर्गत कारवाई करू, तर हीच वेळ आहे यांच्या मुसक्या आवळण्याची. यांच्यावर मकोका आणि एम पी डी ए अंतर्गत लवकरात लवकर कारवाई करा आणि जेवढे कत्तलखाने शहरात सुरू आहेत अवैध ते बंद करा, नाहीतर आम्ही स्वतः बंद करू.